आप देख रहे K one news Maharashtra Jintur. जिंतूर ग्रामीण रुग्णालयातील डॉक्टरांची रुग्णासोबत ओररवी. आरोग्य राज्य मंत्र्यासह वैद्यकीय अधिकाऱ्यांचे राहिले नाही नियंत्रण. जिंतूर सध्या पावसाळा सुरू असून नगर परिषदेमार्फत दूषित पाणी पुरवठा होत असल्याने जिंतूर शहरासह पोटदुखी, जुलाब यांसारख्या आजारांना नागरिकांना सामोरे जावे लागत आहे. त्यातच जिंतूर येथील ग्रामीण रुग्णालय येथील डॉक्टरांचा मनमानी कारभार सध्या पाहावयास मिळत आहे. दूषित पाणी पुरवठ्यामुळे जिंतूर शहरातील नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले असून एक नागरिकाने दिनांक वीस जून रोजी आपल्या पत्नीस दूषित पाणी पिल्यामुळे अतिसार झाल्यामुळे जिंतूर ग्रामीण रुग्णालयात दाखल केले असता कार्यरत डॉक्टरांनी बेड अवेलेबल नसल्याचे सांगून रुग्णासोबत उद्धट भाषा वापरत असल्याचे निदर्शनास आले. याबद्दल K one न्यूजने याची विचारणा केली असता त्यांनी पत्रकारास उद्धटपणे बोलून उडवाउडवीचे उत्तरे दिले. आरोग्य राज्यमंत्र्यांच्या मतदारसंघात नगरपालिकाकडून होणारे दूषित पाणी पुरवठा व शासकीय राग- ग्रामीण रुग्णालयात कर्मचाऱ्यांकडून होणाऱ्या अडाण अडाण अडमुठीमुळे हे प्रकार होत असल्याने नागरिकांमध्ये उलटसुलट चर्चेला उधाण आले आहे. वैद्यकीय अधिकारी यांचे जिंतूर शासकीय ग्रामीण रुग्णालयावर कोणत्या प्रकारचे नियंत्रण नसल्याचे दिसून येत असून आरोग्यमंत्री तथा मतदारसंघाचे आमदार मेघना बोर्डीकर यांनी लक्ष देणे गरजेचे आहे. K one news Maharashtra, बाबा राज के साथ, जिंतूर.